नमस्कार, मी कुस्ती निवेदक प्रशांत भागवत बारामतीकर. आज आपण पाहणार आहोत गोकुळोत्सव तालमीचा एक सुप्रसिद्ध पैलवान पृथ्वीराज वाबळे, देवळगावचा पैलवान. तसा अतिशय लहान गटात खूप चांगल्या कुस्त्या करणारा पैलवान. दोन हजार चार साली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्टेडियमवरती फार चांगल्या त्यांनी कुस्त्या केलेल्या आहेत. सगळ्यांचेच लाडके नेते शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून बारामती तालुका तालीम संघानं कुस्तीचं मैदान आयोजित केलं होतं. त्यावेळेला दोन हजार चारला पृथ्वीराज वाबळे पैलवानांना खूप चांगल्या कुस्त्या केलेल्या आहेत. ती कुस्ती आज आपण आपली कुस्ती यूट्यूब चॅनलवरती पाहणार आहोत. चला तर मग पृथ्वीराजची कुस्ती पाहूयात आपली कुस्ती यूट्यूब चॅनलवर.
आणि वाबळ्याची कुस्ती लागली. गेल्या वर्षी ज्याने हे मैदान खऱ्या अर्थानं जिंकलं होतं, गेल्या वर्षाचा हिरो पैलवान, पांढरी लांग धारण केलेला, वडील स्वतः घेऊन फिरतात. मुलगी ही पैलवान आहे आणि मुलगाही पैलवान आहे. घरी खरोखर तिजोऱ्या उघड्या केल्या त्यानं आणि एकेरी कसावरती चितपट कुस्ती मारली. वाबळे पैलवान म्हणतात त्याला. एक मिनिट थांबा. आणि संपलेल्या कुस्तीमध्ये वाबळे विजयी. वडील स्वतः घेऊन हजर आहे, बहीण कौतुक करायला बाग हजर आहे, बहिणी पैलवान आहे तिथं. सत्तर हा गणेश राजकीय मदत आणि आनंद आघाडी शिवाजीनगर कुस्तीला सुरुवात करा. तांदूळवाडी अमर तांदूळवाडी, त्यात कोण आहे? रामचंद्र जाधव इंदापूर. देवळगावचा.